यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी अशा प्रकारची परमेश्वराजवळ आपण सगळेजण प्रार्थना करू. अर्थात आत्मा हा मरतच नाही. नैनम छिंदती शस्त्राने नैनम दहंती पावका. आत्मा मरत नाही. जसं एखादं कपडा जीर्ण झाल्यानंतर आपण तो कपडा टाकून देतो आणि दुसरा नवीन कपडा परिधान करतो, त्या पद्धतीनं आत्मा हा हे शरीर जीर्ण झाल्यानंतर ते टाकून देतो आणि नवीन शरीर धारण करतो. मानवाला हा जो काही देह परमात्म्याकडून मिळालेला असतो तो देह कशासाठी दिलेला असतो हे मात्र प्रत्येक जीवानं जन्माला आल्यानंतर मानवी देह प्राप्त झाल्यानंतर ध्यानात ठेवलं पाहिजे. पण काय होतं माहितीये का, जोपर्यंत कुठलीही वेळ येत नाही तोपर्यंत आपण कधी कुठल्या गोष्टीचा विचारच करत नाही. आता दशक्रिया विधीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र आलो की आपल्याला वाटतं बा माणसाच्या जन्माचं काही खरं नाही, स्मशान वैराग्य त्याला आपण म्हणतो. आणि हे फार काळ टिकत नाही, स्मशान आहे तोपर्यंतच कळत टिकत. आता महाराजांनी सांगितलं किंवा येताना अंत्यविधीसाठी येताना सुद्धा लोक वेगळ्या वेगळ्या प्रकारची चर्चा करतात, थकीत जमलं का कुठं काही आहे का नाही. तर मानवाला कळायला पाहिजे बा हा देह कशासाठी मिळालेला आहे. देवे देह दिला भजना गोमट. आणि इतर जन्मामध्ये ह्या गोष्टी कळत नाही. फक्त मनुष्य अखंड नावाचं एक साहित्य आहे बघा महात्मा ज्योतिराव फुलेंचं, त्याच्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंनी सांगितलेलं आहे, देह देऊन या बुद्धिमान केला धनीपणा दिला सर्वांमध्ये. सर्व प्राणी मात्रापेक्षा माणसाला चांगल्या प्रकारचं शरीर आणि एक वाढतं माप म्हणजे बुद्धी दिलेली आहे का नाही. म्हणजे बाकीचं आहार, निद्रा, भय, मैथून ह्या सगळ्या प्राणी मात्रांसाठी समान आहे, पण मानवाला बुद्धी जास्त दिलेली. आता तसं पाहिलं तर मला एक आठवतंय बरं का, की ज्या वेळेस समजा एखाद्या माणसाकडून गुन्हा घडतो आणि गुन्हा घडल्यानंतर तो अपील करतो, अपील केल्यानंतर मग त्या गुन्ह्याचा जो गुन्हेगार आहे त्याचं संशोधन करण्याचं त्या पोलिसांकडे असतं. पण ज्या वेळेस त्यांना तपास लागत नाही.
त्यावेळेस ते काय करतात, श्वान पथक आणतात. श्वान पथक म्हणजे श्वान म्हणजे कुत्रा, आणि मग तो कुत्रा चोर सापडून देतो. मला सांगा, कुत्र्याला बुद्धी कमी आहे का? जे पोलिसाला जमत नाही, त्यांचं प्रशिक्षण झालेलं असतं, त्यांना जे जमत नाही ते कुत्र्याला जमतंय, म्हणजे कुत्र्याला बुद्धी कमी आहे का? पूर्वीच्या काळी राजे लोक ज्यावेळेस स्वारी करायचे दुसऱ्यावर, म्हणजे साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी सैनिकांना घेऊन जायचे नाही का लढाईसाठी, त्यावेळेस पाणी कुठं असायचं? आताच्या सारखं पाण्याला कमी नसायचं. परंतु माणसाला अन्न पाणी लागतं ना, मग ते अन्न वगैरे घेऊन जायचे समजा, पण पाणी पिण्याच्या लायकीचं कोणतं आहे हे माणसाला कळत नसतं. म्हणून ते काय करायचे, गाढव बरोबर घेऊन जायचे. गाढवाला त्या पाण्याजवळ न्यायचं, गाढव जर ते पाणी पिलं, ते असं स्वच्छ पाणी पितं बरं का, बाकी कुठं चरण काही खाई नाही का, पण पिण्यासाठी पाणी मात्र त्याला निर्मळच लागतं. पण गाढव जर पाणी पिलं ना की समजायचं हे पाणी पिण्याच्या लायकी, आणि त्याला जर ते वास मारला आणि ते मागं सरकलं का समजायचं हे पिण्याच्या लायकीचं नाही. म्हणजे गाढवाला अक्कल कमी का? एखाद्याकडून काही चुकलं किंवा आपण म्हणजे गाढव कर, त्याला पण अक्कल कमी नाही. कुत्र्याचा देह बी वाईटच नाही असं म्हणावं लागेल, माणसाचा ह्या गाढवाचा देह बी वाईटच नाही असं म्हणावं लागेल का नाही? परंतु त्यांना भजन करता येत नाही, त्यांना भजन करता येत नाही, आणि आपल्याला मात्र भजन करता येतं. देवे दिला देह भजना गोमटा. आणि हे भजन कशासाठी करायचंय महाराजांनी सांगितलं, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. भव या शब्दाचे दोन अर्थ होतात. आपण करतो तो संसार प्रपंच, त्याला बी भव म्हणायचं. आणि दुसरा अर्थ म्हणजे पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे. शंकराचार्यांनी अर्थ सांगितलेला आहे. हा खरा भवसागर की जन्माचा आणि मरणाचा जो ससेमिरा आपल्या पाठीमागे लागलेला आहे नाही का. हे जे चक्र आहे त्या चक्रातून आपल्याला काय करायचंय, सुटका करून घ्यायची. हा ह्या जीवनाचा हेतू, इप्सित, इंगित, लक्ष, साध्य, ध्येय हेतू. कशासाठी आपण जन्माला आलोय की आपल्याला मोक्ष मिळवायचा आहे. मोक्ष मिळवायचा म्हणजे मुक्ती मिळवायची, मुक्ती मिळवायची म्हणजे जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्तता करून घ्यायची. आणि जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्तता करून घ्यायची म्हणजे जीवा शिवाची भेट झाली पाहिजे, म्हणजे त्याला ब्रह्मानंद प्राप्त झाला पाहिजे, त्याला केवळ ज्ञान प्राप्त झालं पाहिजे, त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं पाहिजे, त्याला ब्रह्मकळा प्राप्त झाली पाहिजे, म्हणजे जीव आणि शिव यांचं ऐक्य झालं पाहिजे. म्हणजे पुन्हा जन्माला येणे नाही. आणि पुन्हा एकदा जन्माला नाही आल्यावर मरायचं काय कारण नाही का?
काय माझ्या काही काही गोष्टी लक्षात राहत नाही. येणे शरीराची येणे काहीतरी आहे ना बघा ते.
तैसे
हा, तैसे हा किंबहुना येरझारे चिरा पडे.
येण्याची शरीर.
तर हे शरीरच आपल्याला कशासाठी दिलेलं आहे? ह्या पुन्हा शरीराला न येण्यासाठी, म्हणजे पुन्हा जन्माला न येण्यासाठी. आणि पुन्हा जन्माला नाही आलो की पुन्हा मरण्याचा प्रश्नच नाही ना. जे जन्मालाच आले नाहीत त्यांचा मरण्याचा काय प्रश्न आहे? पण विवेकानंदांनी सांगितलंय, ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे. ही पृथ्वी एक दिवस जन्माला आली. आता बातमी ऐकायला भेटते बघा आपण. हा, आणि मग बघा काय केलं पाहिजे की आपल्याला समजा समोर एखादा ऍक्सिडेंट झाला, सकाळ सकाळ कुठंतरी चाललेलो चांगल्या कामासाठी, ना अपशकून काढला नाथ महाराजांसारखं आहे नाही. आणि मग तो ऍक्सिडेंट पाहिल्यानंतर तो भयानक, काही केलं ते दृष्टी पडून जातच नाही. दिवसभर त्याचं चिंतनच झाल्यासारखं. रात्री अंग टाकलं डोळा लागला का स्वप्नात ऍक्सिडेंट, ऍक्सिडेंट स्वप्नात म्हण. कारण आपण दिवसभर चिंतन कशाचं केलंय? ऍक्सिडेंटचं केलंय. तसं आयुष्यभर जर आपण चिंतन परमात्म्याचं केलं तर मरताना आपल्याला त्याची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. अंतकालेच मामेव स्मरण स्मरण मुक्त्वा कलेवर. आणि मग शेवटी आपल्याला जर त्याची आठवण व्हायची असेल तर आपल्याला आयुष्यभर त्याचं चिंतन करावं लागेल, नाही का? आणि आयुष्यभर चिंतन जर आपण केलं तर आपल्या जन्माला आल्याचं सार झालं, चित झालं आणि आपल्या जन्माचं जे उद्दिष्ट आहे ते सफल झालं म्हणायचं. याच्यासाठी प्रत्येक जीवानं काय केलं पाहिजे? त्याचं चिंतन केलं पाहिजे, नाही का? तर या ठिकाणी गोदाबाई काकडे आई साहेब यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशा प्रकारची पुन्हा मी परमात्म्याजवळ प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.